रामकृष्ण हरी. परत एकदा खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. इथे बिस्किटांचं वाटप चालू आहे. कार्यकर्ते बिस्किटाचं वाटप करताय वारकऱ्यांसाठी. धन्यवाद माऊली. इथं वारकऱ्यांसाठी खिचडीचं वाटप होतं सकाळपासून, संपली आता खिचडी. हे बघा, पाणी बॉटल पण वाटप आहे देखील. तर इथे पाण्याचं वाटप चालू आहे, कार्यकर्ते करताय माऊलीसाठी. धन्यवाद माऊली. हे बघा, बिसलरी वाटप चालू आहे इथे. हे बघा, बिसलरीच बिसलरी आहे इथे.
पाणी घ्या ना.
हे बघा, खूप साऱ्या बिसलऱ्या वाटप करता इथे. मावशी, चहा घ्या. नाही, छान का चहाचं वाटप चालू आहे. इथे चॉकलेटचं वाटप चालू आहे. बघा, वाटप करताय माऊली. धन्यवाद माऊली. द्या. कुरकुऱ्यांचं वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी. पाणी वाटप चालू आहे परत एकदा. वारकऱ्यांसाठी पाणी वाटप चालू आहे. घेतलं घेतलं, वारकऱ्यांसाठी पाणी आहे काय? घेतले. बघा बघा बघा. केळीची वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी. इथे वारकऱ्यांचा मस्त पुष्पवर्षाव चालू आहे बघा. हे बघा, छान फुलं वगैरे टाकले आमच्या अंगावर.
जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. कार्यकर्त्यांना व्यापारची पॉकेट वाटप चालू आहे. Thank you, thank you. तर इथे वारकऱ्यांसाठी केळीचे वाटप चालू होती.
पण आता वाटावं तर लागतच ना.
जय हरी माऊली, जय हरी. इथे वाटप चालू आहे.
पाना.
तर इथं वारकऱ्यांसाठी पिण्याचा पाण्याचा टँकर उभा आहे. आणि इथे केळींची आणि पाण्याच्या बाटल्यांची परत वाटप चालू आहे. हे बघा. इथं व्यापारच्या पुड्यांची वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी. धन्यवाद माऊली. आणि परत एकदा व्यापारच्या पुड्यांचं वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी. धन्यवाद माऊली. तर पाण्याच्या बाटलींचं वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी. आणि किती साऱ्या थंड बिसलरीच्या बॉटल इथे आणलेल्या आहे वारकऱ्यांसाठी. हे बघा. दर्शनासाठी जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी. खूप गर्दी झाली आहे श्रीरामपूरमध्ये. हे बघा, श्रीरामपूर नगरीमध्ये खूप सारे भाविकांची गर्दी झालेली आहे.
चला माऊली पुढं. तर इथे परत बिस्किटांच्या पुड्यांची वाटप चालू आहे. तसंच डीजेवर माऊली माऊली हे गाणं पण चालू आहे, पण मी तो आवाज म्यूट करून टाकला. तर खूप प्रसन्न आणि खूप जल्लोष इथे होता.
हे काय सरबत?
सरबताचं वाटप चालू आहे. वारकऱ्यांसाठी सरबताचं वाटप चालू आहे इथे. इथे बिस्किट पुड्यांचं वाटप चालू आहे.
चाल रे तू चाल.
Thank you. वेफरच्या पुड्यांचं वाटप करते दीदी. तर इथे वेफरच्या पुड्यांचं वाटप चालू आहे आणि डीजेवर गाणं चालू आहे. आज हरपले देह भान, जीव झाला रे वेडा पुसा, माऊली माऊली. आणि खूप प्रसन्न असं वातावरण इथे आहे. परत बिस्किटांचं वाटप चालू आहे. कुरकुऱ्यांचं वाटप चालू आहे. वेफरच्या पुड्यांचं पाकिटांचं वाटप चालू आहे. जय हरी, जय हरी माऊली, जय हरी, जय हरी माऊली, जय हरी. त्यांच्या पुड्यांचं वाटप करताय. जय हरी माऊली, जय हरी.
तर इथे विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला हे गाणं चालू आहे आणि केळीचे वाटप पण इथे चालूच आहे आणि खूप प्रसन्न, खूप जल्लोष इथे आहे. हे बघा, ह्या नर्ससुद्धा इथे नाचताय आणि सगळे गाववाले पण नाचताय. खूप असं जल्लोषाचं आणि असं काहीतरी मोठा उत्सव आहे असं वातावरण ह्या गावात झालंय. आणि हे बघा, ह्या मुली सेवा करताय. तर इथे या नर्सेस मुली वारकऱ्यांच्या पायाला तेल लावून पायांची मालिश करून देत आहे चक्क आणि त्याच्यामध्ये त्यांना खूप असा आनंद वाटतोय. हे बघा, अशा प्रकारे संपूर्ण गाव जणू दिंडीच्या स्वागतासाठी आणि दिंडीचं सगळं करण्यासाठी असं आनंदाने तयार झालंय. कोण ज्याला जे ज्या प्रकारे जमल त्या प्रकारे दिंडीची सेवा करण्यात सगळं श्रीरामपूर व्यस्त आहे. आणि इथे विठ्ठल विठ्ठल ह्या गाण्यावर गावकऱ्यांबरोबर, वारकऱ्यांबरोबर गावकऱ्यांनी पण ताल धराय आणि मस्त नाचताय बघा गावकरी आणि वारकरी. तर इथे वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य सेवा देण्यासाठी हे बघा, हे छोटे छोटे मुलं मुली म्हणजे शिकतच आहे असतील अजून ते, तर ते उभे आहे आनंदाने आणि किती आनंद त्यांचा चेहरा दिसतो बघा ही मोफत सेवा करण्यासाठी.
कलेक्शन.
जय. इथे चहाचं वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी. पाणी आहे. करते हे बघा, इथे बिस्किटांचं वाटप चालू आहे वारकऱ्यांना. धन्यवाद. जय हरी माऊली, जय हरी.
हे बघा, बिस्किट देऊ राहिले वारकऱ्यांना. बस बस. तरी ते पाण्याच्या पिशव्यांचे वाटप करताय, त्याची तर वेफरच्या पुड्यांचे वाटप करताय. ते बघा, हा दादा वेफरच्या पुड्यांचे वाटप करतोय. जय हरी, धन्यवाद माऊली. तरी थंड बॉटल वाटू राहिले आहे माऊली वारकऱ्यांसाठी. धन्यवाद माऊली. तर इथे वारकऱ्यांसाठी बिस्किटांचं वाटप करू राहिले ह्या माऊली. जय हरी माऊली, जय हरी.
पाहायला आलो मी, मागे दोनदा पाहायला आलो.
हा का? का बरं?
शूटिंग आहे ना.
हा.
ते तृतीय पंथी आहे ना.
हा.
ते लय जोरात शूटिंग काढायचे, 15 एक जणी होते ते.
हा का?
त्यांनी असं स्टॉल लावला.
वारकऱ्यांसाठी रसाचं वाटप चालू आहे. हे बघा, रसाचं वाटप चालू आहे वारकऱ्यांसाठी आणि खूप सारे ऊसांनी ऊसाचा रस काढलाय. आणि हे बघा. धन्यवाद माऊली, धन्यवाद. शांततेने घ्या, शांततेने घ्या.
इकडे द्या हो माऊ, ओ माऊली, एखादा जण द्या इकडे.
नका वाकू, आपला हरिपाठ झाला का मग वाकायचं.
विनेकराला नाचवा रे, विनेकराला नाचवा रे. ग थोडं माकडे ना. या अंगावर पडत आहे, या अंगावर पडत आहे. व्यवस्थित कर ना.
तर इथे हरिपाठ झाल्यानंतर मस्तपैकी फुगड्या खेळताय महिला, पुरुष मंडळी.
पाठीमागचे विनेकरी पुढे येऊ द्या. आतमध्ये फक्त विनेकरी जातील. पाठीमागच्या विनेकऱ्यांना पुढे येण्याचं.
तर इथे विश्व हिंदू परिषद नाशिक जिल्हा यांच्यातर्फे मोफत वैद्यकीय सेवा आयोजित केलेली आहे आणि ते आमचे बंधू उत्तम भाऊ वायचळे आहे. जय हरी, जय हरी. तर कुठल्या कुठल्या औषध तुमच्याकडे सगळ्या?
हे सर्दीवरचं आहे.
हा.
हे अंगदुखी.
हा.
हे इकडे परत
माझे पाय दुखताय, पाय दुखण्यावरच आहे काय?
पाय दुखण्यावर आहे ना. हे पित्तावरचं आहे, हे पातळ संडास, हे जुलाबावरचं आहे. परत हे मुरडा मारून आलेलं याचं आहे, हे पोटदुखीवर आहे. आणि इकडे डॉक्टर साहेब आहे.
हो ना.
डॉक्टर साहेब.
डॉक्टर साहेब, कसं वाटतंय तुम्हाला सेवा करताना रुग्णाची?
आम्ही रुग्ण सेवेसाठी, जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी.
आम्ही ही सेवेसाठीच आलेलो असतो. नाशिकहून त्र्यंबकपासून ही वारी जी चालते पंढरपूरपर्यंत, विश्व हिंदू परिषद त्यांना मोफत औषधं सेवा देते.
हा हा.
मोफत औषधं, इंजेक्शन, सलाईन आणि ड्रेसिंग. आणि आम्ही ज्यावेळेला सेवा देत असतो त्यावेळेला 5 मिनिटं पण फुरसत मिळत नाही कशासाठी.
हा.
पूर्ण वेळ आमचा याच्यात जातो.
खूप खूप धन्यवाद तुमचे.
आनंद आहे आणि सेवा करण्याचा लाभ पण मिळतो.
खूप धन्यवाद तुमचे आणि खूप खूप स्वागत तुमचं वारीमध्ये. धन्यवाद सर. तुम्ही काय सांगाल सर, रुग्णांची सेवा करताना कसं वाटतं तुम्हाला?
वारीमध्ये आनंद आहे. लोकांची सेवा करणे, वारकऱ्यांची आनंद मिळतो. वारकऱ्यांचा त्रास, चालण्याचा त्रास जास्त आहे त्यांना. तब्येती जास्त वयस्कर असल्यामुळे त्रास होतो.
काय बोल ना.
बाकी काही नाही. बरं वाटतं.
धन्यवाद.
काय बरं ठेव.
जय हरी माऊली. ते बघा, त्या मावशी खूप मनापासून सेवा करता. 3 वर्षापासून आम्ही भेटतो आणि त्या सगळ्या रुग्णांना सगळ्या प्रकारे सेवा देता. तर अशा प्रकारे श्रीरामपूरमध्ये आज खूप खूप काही काही वाटलं आणि देवाला बेलापूरमध्ये आम्ही आलो आहे आणि आता आम्ही आमच्या राहुटी आलो आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच संपते. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर आज काय काय भेटलं श्रीरामपूरमध्ये तुम्हाला दाखवते मी आणि व्हिडिओ संपवते. तर आम्ही आज इथे बेलापूरमध्ये मुक्कामी आहे आणि जेवण वगैरे झाले आमचे. हे बघा, हे आम्हाला सगळं श्रीरामपूरमध्ये वाटलेलं आहे. हे बघा, हे सगळं मी तुम्हाला दाखवते. हे बघा, एवढे सारे बिस्किट पुडे. तरी मी भरपूर ठिकाणी बिस्किट पुडे वगैरे नाही घेतले. हे बघा, चिवडा, त्यानंतर वेपर्सचे, कुरकुऱ्यांचे पॉकेटं, त्याच्यानंतर बिसलऱ्यांच्या बाटल्या आणि बऱ्याच बिसलऱ्यांच्या बाटल्या आम्ही रस्त्याने पिऊन घेतल्या. एवढं सारं वाटप श्रीरामपूरमध्ये झालं आहे. तरी मी खूप ठिकाणी काही काही घेतलं नाही आणि गच्च पिशवी भरून गेली, मला खूप जड लागलं. त्यानंतर मी काही घेतलं नाही. एवढं सारं वाटप श्रीरामपूरमध्ये होत असतं.
बाय ना, तुमच्या भरल्या का पिशव्या? पिशव्या भरल्या का नाही? भरल्या ना? ते बघा, सगळ्या बायांच्या पिशव्या भरल्या. पिशव्या कोणा कोणाच्या भरल्या श्रीरामपूरमध्ये? भरल्या ना? तेव्हा सगळ्या बायांच्या आमच्या बहिणीला. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. रामकृष्ण हरी.